वागळे इस्टेट ठाणे विभाग प्रमुख तथा अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य माथाडी बांधकाम आणि जनरल कामगार सेना अध्यक्ष श्री दिनेशजी मलपे यांच्या वाढदिवसानिमित्त देगाव येथे शिवसेना उपजिल्हा प्रमुख श्री नवनाथ चव्हाण व महिला आघाडी शहर प्रमुख पूजाताई नवनाथ चव्हाण यांच्या वतीने पावसाळ्यातील गरज ओळखून निराधार महिला व ज्येष्ठ व्यक्तींना छत्री वाटपाचे आयोजन करण्यात आले. या प्रसंगी शिवसेना जिल्हाप्रमुख अमोलबापू शिंदे, उपजिल्हा प्रमुख शशी शिंदे, राजकुमार शिंदे, अण्णप्पा सतुंबर, साहेबांना तग्गेली, महिला आघाडी शहर संघटक अश्विनीताई भोसले, महिला आघाडी उपजिल्हा प्रमुख मनीषाताई नलावडे आणि सुनंदाताई साळुंके, शहर उपप्रमुख अनिताताई गवळी आणि मार्ताताई आसादे, अंजनाताई चव्हाण, भाजपा नेते हेमंत पिंगळेसर, सामाजिक कार्यकर्ते अंकिता पवार, शीतल यमगर, कोमल यमगर, वैष्णवी पांढरे, पूजा वनमाने, समाजसेवक अनिल राठोड, शिवाजी पवार, नंदकुमार बराणपुरे, असंख्य शिवसैनिक आणि ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते.
शकतात ते मग एक कराळे परिवार असेल, हे पूर्ण देगाव परिवाराचा एक कायम सातत्यानं त्यांचा एक आशीर्वाद राहिलेला आहे. आणि लोक काय म्हणतात ह्याला लय महत्व आहे. शेवट लोकांच्या मनात सर्वसामान्य माणसाच्या विषयी कुणाच्या विषयी असताय हा लय महत्वाचा भाग आहे. आणि मला ते सातत्यानं नवनाथ चव्हाण असेल, इथल्या आमचे पाटील असतील, आमचे सगळे प्रमुख कराळे परिवार असेल, या सगळ्यांमध्ये सातत्यानं लोकांच्या संपर्कातला हे दिसून आलेलं आहे. पण हे नुसतं बोलून होणार नाही, तर ज्या ज्या वेळेस योग्य वेळ असते त्यावेळेस तुमचा आशीर्वाद सुद्धा त्यांच्या पाठीमागे तितक्या ताकदीनं असणं गरजेचं आहे. नाहीतर काम करणारा करत राहतो आणि जेव्हा त्याच्या मागे उभं राहायची वेळ येते तेव्हा आपण उभं राहणार नसेल तर काम करणारा सुद्धा उत्साह येत नाही. त्यामुळं आपण सुद्धा जे सर्वसामान्य माणसासाठी काम करणारे लोक आहेत त्यांच्या पाठीमागे आपण कायम येणाऱ्या काळात सुद्धा उभं राहाल अशी आशा व्यक्त करतो. मलपे साहेबांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. आणि फुल नाही फुलाची पाकळी अशा पद्धतीचे दिवसभर कार्यक्रम आहेत. आजच्या कार्यक्रमामध्ये.